मागचं जे काही वर्ष होतं तर मागच्या वर्षी पाऊस व्यवस्थित पडला नाही, अवर्षणग्रस्त परिस्थिती होती. अशाही परिस्थितीमध्ये नॅचरल शुगरच्या माध्यमातून जे आहे ते आपण शेतकऱ्यांना खोडवा जोपासण्यासाठी जे आहे ते सांगण्यात आलेलं होतं, पाचट जाळू नका म्हणून जे आहे ते सांगण्यात आलेलं होतं. तर तशा पद्धतीने शेतकऱ्यांनी जे आहे ते पाचट शेतामध्ये ठेवलेलं आहे आणि त्या परिस्थितीमध्ये पाणी कमी असल्याकारणानं खत व्यवस्थापन शक्य झालं नाही.
हां, कुठे इथं या बरं रोडला, डांबर रोडला.
तर आता चांगला पाऊस पडलेला आहे, जवळपास 250 ते 300 मिलीमीटरपर्यंत जे आहे ते आता या जून महिन्यामध्ये जे आहे ते पाऊस पडलेला आहे.
असं आहे. बरं बरं, चल चल, येतो.
तर अशा परिस्थितीमध्ये ऊसाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे या संदर्भात आपले पाडेगाव संशोधन केंद्राचे डॉक्टर कदम सर आपल्याला जे आहे ते माहिती देणार आहेत. सर, काय सांगताल, आताची जी काही ऊसाची जी काही परिस्थिती आहे आणि मागची जी काही अवर्षणग्रस्त परिस्थिती आहे त्याच्यामध्ये ऊसाला जे आहे ते खत शेतकरी देऊ शकले नाहीत, तर आता चांगला पाऊस पडलाय तर आता खत व्यवस्थापन कसं करावं?
यामध्ये यावर्षीची एक परिस्थिती वेगळी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये वास्तविक हा जवळजवळ 6 ते 7 महिन्याचा खोडवा पीक आहे 86-032चा आणि याच्यामध्ये आतापर्यंत कोणतीच खते टाकलेली नाही. आता बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं ऊसाची वाढ सुरू झालेली आहे आणि ती वाढ चांगली होण्यासाठी किंवा त्याला अन्नद्रव्याचा पुरवठा होण्यासाठी रासायनिक खतांचा वापर करण्यासाठी वास्तविक ह्यांनी पाचटचं आच्छादन केलेलं खूप चांगल्या पद्धतीने पाचटाचं आच्छादन आहे. बऱ्यापैकी पाचट कुजलेली आहे, काही प्रमाणात पाचट शिल्लक आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला खत देणं गरजेचं आहे, कारण आपल्याला अपेक्षित उत्पादन येण्यासाठी अन्न हे पहा, याच्यामध्ये आपल्याला पाचट हे बऱ्यापैकी पाचट कुजायला सुरू झाले, कारण पाऊस आता जवळजवळ 200-250 mm पाऊस झाला 4-5 दिवसात, त्यामुळं पाचट कुजायला लागलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला खतांचं नियोजन करणे गरजेचं आहे, कारण खत देणं हे क्रमप्राप्त आहे, कारण ह्याला त्याची वाढ होण्यासाठी. तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय सांगतो की त्या ठिकाणी 2 पोती युरिया आणि 2 पोती 10-26-26 याप्रमाणे, कारण ह्याला तिन्ही अन्नद्रव्य जायला पाहिजे, नुसतं एक अन्नद्रव्य उपयोग नाही, त्याच्यामध्ये नत्र जायला पाहिजे, स्फुरद जायला पाहिजे, पाला जायला पाहिजे. हे तिन्ही अन्नद्रव्य टाकून म्हणजे 2 पोती युरिया, 2 पोती 10-26-26 असं प्रमाण टाकून सरीच्या बाजूला टाकून आणि त्याच्याबरोबरच वास्तविक ह्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे. ह्या चुनखडीच्या जमिनीत प्रमाण जास्त असल्यामुळे ह्या ठिकाणी ज्याला आपण आयरन क्लोरोसिस म्हणतो किंवा केवडा, हे ह्या केवड्याचा प्रादुर्भाव होतो. तर त्यासाठी प्रति एकर 8 किलो झिंक सल्फेट आणि 8 किलो फेरोसल्फेट एकत्र मिसळून त्या रासायनिक खतामध्ये मिसळून ते सरीच्या एका बाजूला देऊन त्या ठिकाणी ट्रॅक्टरने reverse मारून, रिव्हर्स काय म्हणतो आपण त्याला, रिव्हर्स फॉरवर्डचं ही करून त्या ठिकाणी ट्रॅक्टरची ही करून त्यामुळं पाचट ही उलट पलट आणि सरीला भर लागेल आणि दिलेली रासायनिक खतं ही मातीआड होते ना, त्याचा उपयोग त्या ऊसाला चांगल्या पद्धतीनं होऊन जाईल.
Reverse forward rotor, reverse forward rotor जे आहे ते माती.